चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस ला जो पुणे करार झाला होता तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सहखुशीने झाला नव्हता, तर महात्मा गांधीच्या छळ आणि कपटामुळे तो करावा लागला होता. महात्मा गांधींनी जो हा पुणे करार केला तो या देशातील एस सी एस टी ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इंग्रजांकडून मिळवून दिलेल्या अधिकाराच्या विरोधात करण्यात आला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आरक्षण नको होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या देशातील शीख मुस्लिमांना इंग्रज सरकारने जो स्वतंत्र मतदारसंघाचा अधिकार दिला होता तोच अधिकार मिळवून द्यायचा होता. आणि पुढं दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये ब्रिटिश सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तो अधिकार दिला होता. यामुळे आता पुढं या देशातील एस सी एस टी चे लोक हिंदू नसणार होते, ते स्वतंत्र दलित आणि आदिवासी लोक असणार होते. याचा परिणाम हा होणार होता की येणाऱ्या काळामध्ये भारतातील सत्तेमध्ये मुस्लिम आणि दलित आदिवासी लोकांची सत्ता येणार होती किंवा सरकार येऊ शकत होते. यामुळं काँग्रेसचं संपूर्ण अस्तित्व नष्ट झालं असतं. हे वाक्य खरं ठरू नये, असं होऊ नये म्हणून महात्मा गांधीने हा पुणे करार घडवून आणला होता.